जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचा दुसरा रिंगण सोहळा इंदापुरात पार पडतोय. तुकोबांचा नगारखाना आणि अश्वरिंगण स्थळावर आता दाखल झालेत. हा रिंगण सोहळा डोळ्यांचं पारणं फेडणार असणार आहे.
नाही कळला अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर
आपण पाहू शकतोय तुकोबारायांच्या पालखीचं जंगी स्वागत करण्यात आलंय. भक्तांची मांदियाळी आपण या ठिकाणी पाहू शकतोय. ही दृश्य आहेत इंदापुरातली आणि इंदापुरातलं हे दुसरं रिंगण सोहळा हा पार पडतोय. वारकऱ्यांची आस लागली आहे विठुरायाच्या दर्शनासाठी आणि आता दर मजल दरमजल करत ते पंढरपुराकडे प्रस्थान करतायत. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी रोहिदास घारगे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. या रिंगण सोहळ्याबद्दलची अधिकची काय अपडेट आहे?
खरं तर जगद्गुरु तुकाराम महाराजांचा इंदापुरामध्ये हा दुसरा रिंगण सोहळा होतोय. या सोहळ्यासाठी मोठ्या भक्तिभावाने वारकरी सहभागी झालेला आहे. या अभंगवाणीतून हा सोहळा विश्वरूपात दिसतोय. धुळीच्या माळावर माऊलींची छाया, अश्वावर बसले तुका पंढरी राया, फुलांचा वर्षाव जयघोष गगनात, भक्तीचा दरबार साजला माळरानावर, अशा पद्धतीचा हा वैभवशाली सोहळा या ठिकाणी पार पडतोय. हातात पताका घेऊन वारकरी मोठ्या भक्तिभावाने या रिंगण सोहळ्यात सहभागी झालेले आहेत. तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन महिला वारकरी जे आहेत ते वारी सोहळ्यात सहभागी झालेले आहेत. टाळ मृदुंगाच्या नादामध्ये हा संपूर्ण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. माऊलींचा हा सोहळा होत असताना मोठ्या भक्तिभावाने वारकरी यामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. रिंगण मैदानामध्ये फुलमाळा, पारंपरिक रांगोळ्या आणि भक्तिभावांनी भरलेली गर्दी ही दिमागदार पद्धतीने भक्तिपूर्ण हा सोहळा दिसून येतोय. हा रिंगण सोहळा केवळ एक धार्मिक विधी नसून तो वारकरी संप्रदायाची शिस्त, श्रद्धा आणि संस्कृतीचं प्रतीक मानलं जातं. या सोहळ्यामध्ये वारकरी मोठ्या श्रद्धेभावाने सहभागी होतो. रिंगण सोहळा प्रामुख्याने अश्वाचा रिंगण सोहळा मिळतो. अश्वावर तुकाराम महाराज विराजमान होतात अशी अपार भक्तिपूर्ण भावना वारकऱ्यांमध्ये आहे. म्हणूनच हा रिंगण सोहळा वैभवशाली मानला जातो. अश्वावर धावणारे जे स्वार आहेत, ह्या स्वारामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांना वारकरी पाहतो. फुलांच्या उधळणमध्ये जयघोषामध्ये वंदन करत वारकऱ्यांनी हा नयनरम्य सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. संपूर्ण परिसरामध्ये भक्तिमय वातावरण आहे. लाखोंचा जनसमुदाय हा या संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळतोय. आपल्या डोळ्यांनी या तुकाराम महाराजांचं
नक्कीच नक्कीच या भक्तिमय वातावरणात हे वारकरी पंढरपूरकडे,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
त्यामुळे महाराष्ट्राचा समृद्ध असा हा वारी सोहळा. पंढरीच्या विठुरायाच्या भेटीसाठी आसुसलेले हे वारकरी आणि सांस्कृतिक असा संपूर्ण हा जो रिंगण सोहळा आहे त्याची ही दृश्य आहेत, इंदापुरातली ही दृश्य आहेत.
संत
महाराष्ट्रातल्या समृद्ध अशा वारी सोहळ्याची ही दृश्य आहेत. या वारी सोहळ्यातनं आपण पाहू शकतोय वारकरी अतिशय भक्तिभावात तल्लीन झालेत.
ऐशा संताची.